नमस्कार शेतकरी बंधूंनो, तुमचं स्वागत आहे मार्केट अपडेट या मराठी यूट्यूब चॅनलमध्ये. मित्रांनो, आताच्या आपण पाहणार आहोत आजचेच म्हणजे दिनांक 25 जुलै 2024 रोजीचे आजचे संपूर्ण महाराष्ट्रातील तुरीचे बाजारभाव. त्यापूर्वी तुम्ही चॅनल असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, शेतीविषयक सर्व व्हिडिओ बघण्यासाठी बेलला प्रेस करा. लातूर येथे लाल तुरीला कमीत कमी बाजारभाव 10,002 रुपये, जास्तीत जास्त बाजारभाव 10,881 रुपये आणि सर्वसाधारण बाजारभाव 10,500 रुपये. अकोला येथे लाल तुरीला कमीत कमी बाजारभाव 8,000 रुपये, जास्तीत जास्त बाजारभाव 11,005 रुपये आणि सर्वसाधारण बाजारभाव 10,400 रुपये. अमरावती येथे लाल तुरीला कमीत कमी बाजारभाव 10,750 रुपये, जास्तीत जास्त बाजारभाव 11,150 रुपये आणि सर्वसाधारण बाजारभाव 10,930 रुपये. धुळे येथे लाल तुरीला कमीत कमी बाजारभाव 5,500 रुपये, जास्तीत जास्त बाजारभाव 9,400 रुपये आणि सर्वसाधारण बाजारभाव 9,200 रुपये. यवतमाळ येथे लाल तुरीला कमीत कमी बाजारभाव 10,300 रुपये, जास्तीत जास्त बाजारभाव 11,280 रुपये आणि सर्वसाधारण बाजारभाव 10,790 रुपये. मालेगाव येथे लाल तुरीला कमीत कमी बाजारभाव 9,502 रुपये, जास्तीत जास्त पण 9,502 रुपये आणि सर्वसाधारण पण 9,502 रुपये. चिखली येथे लाल तुरीला कमीत कमी बाजारभाव 9,800 रुपये, जास्तीत जास्त बाजारभाव 10,500 रुपये आणि सर्वसाधारण बाजारभाव 10,150 रुपये. नागपूर येथे लाल तुरीला कमीत कमी बाजारभाव 10,500 रुपये, जास्तीत जास्त बाजारभाव 11,000 रुपये आणि सर्वसाधारण बाजारभाव 10,875 रुपये. हिंगणघाट येथे लाल तुरीला कमीत कमी बाजारभाव 9,000 रुपये, जास्तीत जास्त बाजारभाव 11,445 रुपये आणि सर्वसाधारण बाजारभाव 10,100 रुपये. वाशिम येथे लाल तुरीला कमीत कमी बाजारभाव 10,050 रुपये, जास्तीत जास्त बाजारभाव 11,200 रुपये आणि सर्वसाधारण बाजारभाव 10,500 रुपये. वाशिम अनसिंग येथे लाल तुरीला कमीत कमी बाजारभाव 9,500 रुपये, जास्तीत जास्त बाजारभाव 10,500 रुपये आणि सर्वसाधारण बाजारभाव 9,800 रुपये. धामणगाव रेल्वे येथे लाल तुरीला कमीत कमी बाजारभाव 10,000 रुपये, जास्तीत जास्त बाजारभाव 11,000 रुपये आणि सर्वसाधारण बाजारभाव 10,700 रुपये. अंमळनेर येथे लाल तुरीला कमीत कमी बाजारभाव 9,100 रुपये, जास्तीत जास्त बाजारभाव 9,600 रुपये आणि सर्वसाधारण पण 9,600 रुपये. मलकापूर येथे लाल तुरीला कमीत कमी बाजारभाव 10,000 रुपये, जास्तीत जास्त बाजारभाव 11,165 रुपये आणि सर्वसाधारण बाजारभाव 10,700 रुपये. दिग्रस येथे लाल तुरीला कमीत कमी बाजारभाव 10,000 रुपये, जास्तीत जास्त बाजारभाव 11,000 रुपये आणि सर्वसाधारण बाजारभाव 10,850 रुपये. चांदूर बाजार येथे लाल तुरीला कमीत कमी बाजारभाव 9,000 रुपये, जास्तीत जास्त बाजारभाव 10,800 रुपये आणि सर्वसाधारण बाजारभाव 10,000 रुपये. लोणार येथे लाल तुरीला कमीत कमी बाजारभाव 10,000 रुपये, जास्तीत जास्त बाजारभाव 11,350 रुपये आणि सर्वसाधारण बाजारभाव 10,675 रुपये. मेहकर येथे लाल तुरीला कमीत कमी बाजारभाव 9,600 रुपये, जास्तीत जास्त बाजारभाव 10,700 रुपये आणि सर्वसाधारण बाजारभाव 10,200 रुपये. वरोरा येथे लाल तुरीला कमीत कमी बाजारभाव 9,505 रुपये, जास्तीत जास्त बाजारभाव 10,000 रुपये आणि सर्वसाधारण बाजारभाव 9,700 रुपये. औराद शहाजानी येथे लाल तुरीला कमीत कमी बाजारभाव 11,110 रुपये, जास्तीत जास्त बाजारभाव 11,476 रुपये आणि सर्वसाधारण बाजारभाव 11,288 रुपये. उमरगा येथे लाल तुरीला कमीत कमी बाजारभाव 10,000 रुपये, जास्तीत जास्त पण 10,000 रुपये आणि सर्वसाधारण पण 10,000 रुपये. सेनगाव येथे लाल तुरीला कमीत कमी बाजारभाव 9,500 रुपये, जास्तीत जास्त बाजारभाव 11,000 रुपये आणि सर्वसाधारण बाजारभाव 9,700 रुपये.
उमरेड येथे लाल तुरीला कमीत कमी बाजारभाव 7,000 रुपये, जास्तीत जास्त बाजारभाव 9,000 रुपये आणि सर्वसाधारण बाजारभाव 8,000 रुपये. काटोल येथे लोकल व्हरायटी तुरीला कमीत कमी बाजारभाव 10,500 रुपये, जास्तीत जास्त पण 10,500 रुपये आणि सर्वसाधारण पण 10,500 रुपये. जालना येथे पांढरवटी तुरीला कमीत कमी बाजारभाव 9,500 रुपये, जास्तीत जास्त बाजारभाव 11,250 रुपये आणि सर्वसाधारण बाजारभाव 10,500 रुपये. माजलगाव येथे पांढरवटी तुरीला कमीत कमी बाजारभाव 9,500 रुपये, जास्तीत जास्त बाजारभाव 10,500 रुपये आणि सर्वसाधारण बाजारभाव 10,300 रुपये. बीड येथे पांढरवटी तुरीला कमीत कमी बाजारभाव 10,200 रुपये, जास्तीत जास्त पण 10,200 रुपये आणि सर्वसाधारण पण 10,200 रुपये. गेवराई येथे पांढरवटी तुरीला कमीत कमी बाजारभाव 8,100 रुपये, जास्तीत जास्त बाजारभाव 10,525 रुपये आणि सर्वसाधारण बाजारभाव 9,800 रुपये. तर मित्रांनो, हे होते आजचे तुरीचे बाजारभाव. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा व नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करा. भेटूया अपडेट व्हिडिओमध्ये.